मनमाड ते पंढरपूर नवीन रेल्वे सुरू करा. राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांचे खासदार भास्कर रावजी भगरे यांना पत्र.
आज माननीय खासदार साहेब भास्कररावजी भगरे साहेब यांच्याशी फोनवर नाही चर्चा झाली. आपल्या सर्व भागाच्या दृष्टिकोनातनं मनमाड ते पंढरपूर अशी डायरेक्ट विठ्ठल एक्सप्रेस, तुमची माऊली एक्सप्रेस म्हणा किंवा त्याला रुक्मिणी एक्सप्रेस म्हणा, कोणती का होत नाही, परंतु डायरेक्ट पंढरपूर रेल्वे सुरू व्हावी मनमाडवरनं, ही मागणी या ठिकाणी आज आपण खासदार साहेबांना केली. ती त्यांनी रेल्वे मंत्र्याशी देखील शेअर केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे हे मार्गी लागेल. या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की आपले रेल्वेच्या दृष्टीने येवले स्टेशनचे जे सल्लागार आहेत कमिटीवर, ते योगेश सोनवणे आमचे शहर अध्यक्ष, हे नेहमीच या सर्व विषयात आणि रेल्वेच्या प्रवाशांच्या दृष्टीने असलेल्या अडचणीत खूप चांगलं लक्ष घालतात. खऱ्या अर्थाने हा एक खासदारांच्या माध्यमातनं चांगला कार्यकर्ता या रेल्वे समितीवर गेला, त्याचं देखील या ठिकाणी अभिनंदन या निमित्ताने मी करतो.